छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला कोल्हापूरमध्ये किल्ला म्हणजे किल्ले पन्हाळगड. कोल्हापूरमध्ये पन्हाळगडावर नव्याने सुरू झालेला पन्हाळगडाचा रणसंग्राम 13D show या शोमुळे पर्यटनामध्ये आणखीन एक भर पडली आहे.
नमस्कार मित्रांनो, sachin sawakhande YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रो, किल्ले पन्हाळगडावरती पर्यटनामध्ये एक आणखीन एक पर्यटनासाठी एक मोलाचा एक भाग म्हणून किल्ले पन्हाळगडावरती एक आपल्या इथं 3D 13D show चालू होते.
पन्हाळगडाचा रणसंग्राम 13D show याबद्दलची माहिती मी पुढे सांगणारच आहे.
तर या ठिकाणचं जे स्ट्रक्चर आहे 13D शोचं, तर ते कसं आहे आपण बघूया. समोरून पाहिल्यानंतर एखाद्या किल्ल्याची जशी रचना आहे तशी रचना या ठिकाणी आपल्याला केलेली दिसते. आणि आता हे असे दोन द्वार आहेत, एक प्रवेशद्वार आहेत, एक इकडे एक आणि इकडे एक आहे, दोन असे प्रवेशद्वार केलेले आहेत. आणि याची रचनासुद्धा जुन्या काळी म्हणजे जसा किल्ला असतो तसं प्रवेशद्वारावरती दरवाजाची रचना केलेली आहे. प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर आपल्याला किल्ले पन्हाळगडावरतील असलेले जे काही ठिकाण असतील त्याचे एक पोर्ट्रेट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तुम्ही आत एंट्री करताय तर उजव्या साईडला काही माहिती फलकसुद्धा लावलेले आहेत या ठिकाणी.
या ठिकाणी शिवकालीन किंवा त्याहून जुने वास्तू किंवा वस्तू यांची माहिती या माहिती फलकामध्ये दिली आहे. माहिती फलक वाचून आपल्या ज्ञानात अजून जरा भर पडेल.
मित्रांनो, 10 एप्रिल 2025 या रोजी या पन्हाळगडावरचा रणसंग्राम हा 13D show चालू होतो आहे आणि थोडंसं आज नवीनच असल्यामुळे, थोडीशी टेक्निकल इश्यू असल्यामुळे थोडासा वेळ लागायला लागला. खरं तर ॲक्च्युली टायमिंग जे आहे हे शोचं की 11पासून चालू होणार होतं, पण आज नवीनच दिवस असल्यामुळे थोडासा टेक्निकल प्रॉब्लेममुळे शो थोडासा लेट होतो आहे. पण काय हरकत नाही, पण या गोष्टीसाठी आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो.
13D लघुपट अनुभव घेण्यापूर्वी काही आवश्यक सूचनाचा फलक या ठिकाणी लावलेला आहे. या 13D शोची खूपच उत्सुकता लागली होती.
काही सूचना अगोदरच दिल्यात, कारण शोचा आनंद घ्यायचा असेल तर हा 3D goggle दिलेला आहे आणि या गॉगल घालूनच आणि खुर्च्या वगैरे हलण्याच्या शक्यता आहेत असं दिलेलं आहे. आता शोचा आपण आनंद घेऊया.
पन्हाळा गिरीस्थान नगर परिषद प्रस्तुत पन्हाळगडचा रणसंग्राम. संकल्पना आमदार डॉक्टर विनय विलासराव कोरे सावकर. विशेष सहकार्य पर्यटन विभाग, महाराष्ट्र शासन. 13D लघुपटाचा अनुभव घेण्यापूर्वी आवश्यक सूचना. कृपया, एक अत्यंत रोमांचक आणि तीव्र अनुभव देणारा कार्यक्रम आहे. यामध्ये अचानक प्रकाश बदल, वेगवान हालचाली, जबरदस्त ध्वनी आणि प्रभावी दृश्ये आहेत. त्यामुळे काही प्रेक्षकांना अस्वस्थ वाटू शकते किंवा चक्कर येऊ शकते. अशा परिस्थितीत त्वरित थिएटर बाहेर यावे. गर्भवती महिला, हृदयविकार, उच्च रक्तदाब, चक्कर येण्याची समस्या किंवा तत्सम वैद्यकीय स्थिती असलेल्या व्यक्तींनी या लघुपटाचा अनुभव घेण्यापूर्वी योग्य ती खबरदारी घ्यावी. लहान मुलांनी पालकांच्या देखरेखीखालीच हा लघुपट पाहावा. 7 वर्षाखालील मुलांना प्रवेश दिला जाणार नाही. संपूर्ण लघुपट पाहताना 3D goggle वापरणे आवश्यक आहे.
मित्रांनो, खूप जबरदस्त एक्सपिरियन्स होता आणि जरा कमी आपण त्या त्या ठिकाणी असा अनुभव येतो, फील येतो तिथं. तर आपण काही जणांच्या प्रतिक्रिया घेऊया आपण या 3D शोचा. मित्रांनो, पन्हाळगडाचा रणसंग्राम हा 3D show, 13Dचा शो, कर्नाटकचे काही प्रेक्षक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना विचारूया की या शोबद्दल त्यांना कसं वाटलं. सर.
ये तो शो तो बहुत ही अच्छा बनाया है, कॉन्सेप्ट भी बड़ा बढ़िया है, क्योंकि यहाँ पे देखने पे मालूम नहीं पड़ेगा कि हिस्ट्री क्या है करके, पर ये पिक्चर अगर 20 मिनट का देख लेंगे तो उनको सब पता चल जाएगा कि पानगढ़ क्या है करके। बहुत ही अच्छा बनाया है, बहुत ही अच्छा कॉन्सेप्ट है।
और जो बीच बीच में जो इफेक्ट होते उसका आपको एक्सपीरियंस कैसा लगा?
ये वो भी बहुत अच्छा है, 3D experience बहुत ही अच्छा रहा, बहुत अच्छा है।
बच्चों को his future and history we can know.
Understand.
Kids can understand the generation.
<laughs>
तो 20 मिनट में सभी मालूम पड़ जाता है कि क्या क्या है, क्या क्या चला करके। तो ये 3D effect रहने की वजह से बहुत ही नेचुरल लगता है।
Thank you.
Thank you.
Thank you.
मित्रांनो, शो बघताना काही इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या आणि त्या थोड्या तंतोतंत पाळल्या तर या शोचा खूप भारी एक्सपिरियन्स घेऊ शकतो. कारण मध्ये मध्ये ज्यावेळेस पावसाचा सीन येतो तर त्या पावसाच्या सीनमध्ये वरून खरोखर पाणी पडतं. त्यानंतर ज्यावेळेस समोरून भाला येतो तर त्या भाला ज्यावेळेस समोर येतो त्यावेळेस आपली खुर्ची जी असते ती मागं अशी पडते. त्यामुळं असं वाटते की खरोखर तो भाला जो आहे तो आपल्या अंगावर यायला लागला. तर खरंच खूप जबरदस्त एक्सपिरियन्स आहे आणि कोल्हापूरमध्ये हे पहिल्यांदा असं घडतं आहे आणि असं आपल्याला कोल्हापूरमध्ये बघायला मिळते. खूप जबरदस्त एक्सपिरियन्स आहे आणि कोल्हापूरकरांसाठी तर चांगलंच आहे. आणि आत्ता पन्हाळ्याच्या पर्यटनामध्ये हा चांगला एक पर्यटनामध्ये एक आणखीन एक भर म्हणता येईल, कारण खूप जबरदस्त एक्सपिरियन्स होता. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ तुमच्याकडे पोहोचला तर नक्की या पन्हाळगडचा रणसंग्राम या 13Dचा शो बघायला नक्की म्हणजे नक्की या.
13D light and sound शोचा आज प्रथम शो झाला. पन्हाळा नगर परिषदेमार्फत हा चांगला उपक्रम देशात कुठेही नाही असा 13Dचा लाईव्ह आणि लाईट शो दाखवण्यात येणार आहे आणि आजपासून त्याचं उद्घाटन झालेलं आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या व महाराष्ट्रातल्या पर्यटकांनी याचा लाभ घ्यावा. देशात आणि भारतात एक पहिल्या पद्धतीचा हा 13Dमध्ये लाईट अँड साऊंड शोचा अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा इफेक्ट दिलेला हा शो दाखवण्याला चालू झालेला आहे. 13Dमध्ये लाईट आणि साऊंडचा जो इफेक्ट आहे तो अंगावर काटा आणणारा इफेक्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातच आपण गेल्यासारखं वाटत असल्यामुळे हा शो इतिहासप्रेमी नागरिकांनी सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. आणि पावसाळा असेल, लाईट इफेक्ट असेल, त्यानंतर विजेंचा आवाज असेल, खुर्च्यांचे हालचाल असेल, ह्यामुळे आपण शिवाजी महाराजांच्या काळातच गेल्यासारख्या आभास आपल्याला सर्वांना होईल पर्यटकांना, आणि याचा लाभ सर्वांनी घ्यावा.
मित्रांनो, खूप जबरदस्त एक्सपिरियन्स होता, कारण ज्यावेळेस शो चालू असतं तर त्याच्यामध्ये ते पाणी पडणे किंवा ती खुर्ची खालीवर होणे, ज्यावेळेस सीन असा खाली दरीतलं दाखवला जातो तो खुर्ची आपली पूर्ण अशी खाली अशी पडते. तो म्हणजे प्रत्येक क्षण असा एकदम जबरदस्त अचंबित करणार आहे की तुम्हाला त्या काळामध्ये घेऊन जातोय तो क्षण आणि खूप भारी वाटलं. आणि मी आता सांगतो की तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर ना या ठिकाणी या 13Dचा शो जो पन्हाळगडचा रणसंग्राम आहे तो बघायला नक्की या. खूप म्हणजे म्हणजे मी असं म्हणतो की या ठिकाणी माझी कळकळीची विनंती आहे, कारण कोल्हापूरमध्ये या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. या मला असं वाटतं की 13Dचा शो ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठं नसणार असं मला वाटतं आणि ते आपल्या इथं कोल्हापूरमध्ये चालू झालं आहे पन्हाळ्याला. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की करा, नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या या पन्हाळगडावरील जे पर्यटनामध्ये आणखीन एक भर पडलेला आहे त्याचा आस्वाद, आनंद इतरही लोकांना घेता येईल. आणखीन की ज्यावेळेस शो चालू होता त्यावेळेस काही फुटेजेस मी घेतले नाहीत, कारण कसं होतं की तो होता 3D टाईपचा शो, तर मेन म्हणजे आपल्या उघड्या डोळ्यांना क्लिअर दिसतच नव्हतं, कारण ते डबल चित्र तयार होतात ना, तर त्यामुळं पिक्चर शूट चालू असतं म्हणजे जे मूवी चालू असते त्यावेळेसचा मी क्षण कुठलेही घेतलेले नाहीत. पण नक्की तुम्ही या या शोचा आनंद घ्या आणि बघितल्यानंतर तुमच्या पण जे कोण मित्रपरिवार असतील त्यांनासुद्धा या शोचा आनंद घेण्यासाठी सांगा.